आई मला कशी गोड केली, अजून गोड गोड होती त्याची चिपटेली काम मनातली गोष्टी.
नाही, नाही.
आई मरी माता सगळ्याला सुखी राहू दे.
मला पहिल्यापासून सवय आहे, रोड साईडला जे लोक असतात त्यांच्याबरोबर बोलायचं. आता हा चहा घेतोय तो मी माझ्यासाठी नाही घेते. तिथे एक आजी बसलेल्या, तर मी त्यांना म्हणलं तुम्ही चहा पिणार का? तर त्या म्हणल्या हो मी पिते चहा. तर मग म्हणलं आपण एकदम स्पेशल चहा त्यांच्यासाठी घेऊन जाऊया. तर मी त्यांच्यासाठी चहा घेऊन गेलो, तर त्या चहाच्या बदल्यात त्या इतकं छान आशीर्वाद दिला, तुम्ही नक्की पहा.
कुठल्या आहे मावशी?
आम्ही सुपर मोरगाव बारामती बसला.
होय का?
हा.
आणि कोण कोण राहतं इकडं?
बरंच आम्ही बरंच माणसं. हे माझं पाय मोडलंय ना, देवी घेऊन जात असते मी.
होय, बर बर.
बरी डोक्यावर नाही का लक्ष्मी यायचं ते त्यावर घेऊन ते लोक आहेत, आसड मारून घेणार लोक आहे आम्ही.
होय. होय. आणि इथं कुठं राहतात?
इथं आपलं दापोडी बसते ते चेहरा आपलं हे नाही का पाट्यांचे इथं तिथं राहतात.
बर बर बर. बर.
मी करून पुण्यात त्याच्यात जाते मी.
हा.
आता हे मार्गशीर्षचा महिना आहे, आता गुरुवार आला, 2 गुरुवार झाले न, जानेवारी महिना 14 तारीख यंदा किंक्रात घोड्यावर, सक्रात वाघावर, जानेवारी महिना 14 तारीख यंदा बुधवारी सक्रात येईल.
बर. वा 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 वा.
हा.
नाही
आई मला कशी गोड केली, अजून गोड गोड होती त्याची चिपटेली काम मनातली गोष्टी.
नाही नाही.
आई मरी माता सगळ्याला सुखी राहू दे,
बस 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 बस. तुमचा संदेश सगळ्यांना पोहोचू द्या.
सगळ्याला आनंदात राहू दे बाबा.
हो, thank you, thank you.
हा, Bye bye.
Bye bye.